खासदार संजय राऊत बोलतात थेट जाऊयात त्या आपत्तीतून त्यांना सावरायला वेळ नाही तिथेच त्यांचं काय ते आपत्ती व्यवस्थापन फेल झालंय आणि आदित्य ठाकरे यांनी दौरा जाहीर करतात मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सरकारला जाग आली आणि मग पंचनामे नुकसान भरपाई वगैरे वगैरे त्यांनी ते सुरू केलं आहे पण हे ढोंग आहे शेतकऱ्यांना माहिती आहे हे वारंवार त्यांच्या बाबतीत अडीच वर्षात घडलं आहे की माननीय उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांनी दौऱ्याची घोषणा केली की त्यांना शेतकऱ्यांच्या जा बाबतीत जाग आहे खरं म्हणजे राज्याचा सगळा निधी विद्यार्थ्यांचा शेतकऱ्यांचा सामाजिक न्याय विभागाचा हा सगळा निधी राजकीय कारणासाठी फक्त एकाच योजनेकडे वळवल्यामुळे शेतकऱ्यांवरती आफत आलेली हे मी स्पष्ट सांग आपण वर्षावरती असं भेटत का नाही सांगावं ना म्हणजे जर भेट आपे सापडत नसतील त्यांना लुकआउट नोटीस जाहीर केली बरोबर ना आपटेको लुकआउट नोटीस जारी ना लुकआउट नोटीस जारी के लुकआउट नोटीस जारी केली याचा अर्थ पोलिसांच्या हातात तो लागत नाही मग या राज्यामध्ये गृह खात या राज्यामधलं सरकार काय करत आहे महाराष्ट्रातून जर ते पळून गेले असतील ते महाशय तर त्यांना पळून जायला या सरकारने मदत केलेली आहे आणि पळून गेले नसतील आणि महाराष्ट्रात असेल तर त्यांना लपण्यासाठी अत्यंत सुरक्षित जागा गेल्या काही दिवसामध्ये अनेक गुंडांचं आश्रयस्थान आहे गुन्हेगारांचा आश्रयस्थान झालेलं आहे मी मागे बोलू मंत्रालयाच्या सावा माझला असेल वर्षा असेल मी त्या संदर्भातले फोटो एक फोटोची मालिकाच प्रसिद्ध केली होती मुख्यमंत्र्यांबरोबर त्या मग वर्षाशिवाय गुन्हेगारांना अपराधांना आश्रय घेण्यासाठी सुरक्षित जागा कोणती आहे तर वर्षा नसेल तर तुम्ही अटक करा अटक करत नाही तुम्ही आम्हाला अटक करता तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना अटक करता आमच्यावर गुन्हे दाखल करता आमच्यावर खोटे खटले दाखल करता मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं तुटला माझी माहिती आहे साधारण की या पुतळ्याच्या निर्मितीसाठी जे बजेट सरकारकडून मंजूर झालं होतं काही कोटी काही कोटी ते बजेट कुठे गेलंय त्यांनाच माहिती हा पुतळा फक्त दहा ते पंधरा लाखातच बनवला असं तज्ञांचं म्हणणं आहे आहे हा पुतळा पंधरा ते सोळा लाखात बनला पण साधारण पुतळावर पंधरा ते सोळा कोटीचं बजेट मंजूर झालं होतं सर पश्चिम बंगालमध्ये एक रिपीट है उसको सजा देने का देण्याचं प्रावधान किया गया है ये पश्चिम बंगाल में कुछ दिनों पहले भारतीय जनता पार्टी ने विरोध किया था और 12 घंटे जो है पश्चिम बंगाल कंड किया था जबकि महाराष्ट्र में जिस तरीके से घटनाएं घट रही है बदलापुर की घटना हो या अन्य जो तो भी घटना हो उसको लेकर किसी जो पॉलिटिशियन है कोई बात है पॉलिटिशियन तो बात कर रहे हैं मुख्यमंत्री गृह मंत्री ये बात नहीं कर हम तो बात कर रहे हैं वो जो जिस स्कूल में ये हुआ है बदलापुर में उस संस्था के जो प्रमुख है वो भी आप पे ही है एक कोतवाल है कोई उनके ऊपर एफ किया है लेकिन अब तक उनको अरेस्ट नहीं किया है सीसीटीवी फुटेज किसने गायब किया स्कूल से ये संस्था के जो प्रमुख है उसने किया होगा ना क्यों किया क्या सिर्फ एक अपना जो सिपाही है हाँ, उनको बचाने के लिए क्या उसके पीछे और कुछ रहस्य है आप देख लीजिए तो सरकार क्या कर रही है हम तो बोल रहे हैं ममता दीदी के खिलाफ आपने जो आंदोलन किया पश्चिम बंगाल में वो सिर्फ है हॉस्पिटल में जो दुर्घटना हुई है डॉक्टर के बारे में उसके बाद पुलिस एक्शन में आई पुलिस ने गुनेगार को अरेस्ट किया आ, जांच की और क्या करना चाहिए अब एक कानून बनाया लेकिन आपने पंद्रह दिन तक पश्चिम बंगाल की कानून व्यवस्था ये बीजेपी के लोगों ने गुंडों के हाथों में रही हिंसा हो गई जिम्मेदार कौन है अब महाराष्ट्र में पूरा बदलापुर ने पूरा महाराष्ट्र लगभग उस आंदोलन में उतरा था हमारे ऊपर न्यायालय के माध्यम से रोक लगाई आंदोलन करने में लेकिन सरकार ने क्या किया अक्षय शिंदे एक आरोपी है उनको पकड़ा है लेकिन जिस संस्था में यह हुआ सीसीटीवी फुटेज अगर जो संस्था गायब करती है उसका मतलब अपने अपराधियों को कोऑपरेट किया है बचाने के लिए और कुछ ना कुछ और दाल में काला है मुख्यमंत्री अम्मी राजण करपति शिवाजी महाराज हाण विषय नहीं तुम्हारा बर का तुमचा असेल तुम्ही रोज एक अपमान करायचा छत्रपतींचा आणि माफी मागून सुटायचो अशा पद्धतीनं त्या आमच्या त्या काळात रामन राघव नावाचा खुनी होता त्याने माफी मागितली होती त्याला सोडायचं का ते काही बोलतात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा माफी मागण्यालायक नाही याला अपराध म्हणजे आम्ही जे म्हणतो आहोत पुढे आहे सार्वजनिक बांधकाम खात्याचा मंत्री खाना रे, ये कोट्यवधि रूपये खाने भ्रष्टाचारी कुछ राजीनामे दया माफी क्या मांगता है चला सरकार ने कार्रवाई करापुर देखिए प्रधानमंत्री के संज्ञान में मणिपुर एक अपना राज्य है ये नहीं है मणिपुर देश का हिस्सा है मणिपुर भारत के नक्शे पर एक हमारा राज्य है ये बीजेपी खास करके प्रधानमंत्री के सदन में नहीं है तो यूक्रेन पोलैंड, पुतीन हाँ और कहाँ कहाँ की जय ढूंढते हैं वहाँ घूमते हैं बहुत बड़ा जहाज़ है एयरफोर्स वन जो है अपना बाइडन की धरती पर एयरफ़ोर्स वन एयर इंडिया वन बनाया है जाकर देखिए उसमें बहुत बड़ा एक महल जैसा एक है फ़कीर है फकीर महल में घूमता है तर खासदार संजय राऊत बोलत होते पत्रकारांशी पुतळासाठी पंधरा ते सोळा कोटींचं बजेट मंजूर होतं प्रत्यक्षात पुतळा पंधरा ते सोळा लाखामध्ये बनवला अशी टीका संजय राऊतांनी केलेली आहे आपटे राज्याबाहेर गेला असेल तर त्याला सरकारची मदत झाली का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला अपराधांना शिक्षा द्या माफी काय मागता असाही राऊतांनी सल्ला सरकारला दिलेला आहे